सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं सकाळी 8 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. कारखान्यासाठी तिरंगी लढत होत असल्यानं चुरस पाहायला मिळत आहे. सर्वच मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्याचं चित्र दिसत होतं. मतपत्रिकेवर शिक्के उठवून हे मतदान करता येणार आहे. विशेषतः मतदान केंद्रावर ज्येष्ठ मतदार यांची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसून आली. सह्याद्री सहकारी साखर कारखान्यासाठी पहिल्यांदाच चुरशीची व अटीतटीची लढत पाहायला मिळत आहे. कारखान्याच्या 21 जागांसाठी ही निवडणूक होत असून यासाठी गट क्रमांक 1 कराड येथून 5 उमेदवार रिंगणात आहेत, तर गट क्रमांक 2 तळबीड येथून 6 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. गट क्रमांक 3 मधून उंब्रज येथून 9 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. गट क्रमांक 5 मसूर गटातून 11 उमेदवार तर गट क्रमांक 6 वाठारमधून 10 उमेदवार रिंगणात आहेत. 4 राखीव मतदारसंघातून अन्य उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कराड तालुक्यातील 49 गावांमध्ये 68 मतदान केंद्रे असून कोरेगाव तालुक्यातील 8 गावांमध्ये 15 मतदान केंद्रे आहेत. सातारा तालुक्यातील 5 गावात 6 मतदान केंद्रे आहेत, तर खटाव तालुक्यातील 3 गावात 5 मतदान केंद्रांवर मतदान सुरू आहे. कडेगाव तालुक्यातील 3 गावात 5 मतदान केंद्र असून शांततेत सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. सह्याद्री साखर कारखान्यासाठी एकूण 32,205 मतदान आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या मतदान प्रक्रियेच्या अनुषंगानं निवडणूक अधिकाऱ्यांच्या वतीनं मतदान केंद्रावर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदान केंद्रांवर नियमावलीनुसारच प्रवेश दिला जात आहे. 100 मीटर परिसरात प्रवेश बंदी करण्यात आली आहे.